अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
केडगाव औद्योगिक परिसरातील नागछाप हिंग कंपनीजवळ बावीस जून रोजी जखमी अवस्थेत सापडलेल्या अनोळखी व्यक्तीचा खून झाल्याचे निष्पन्न झाले असून स्थानिक गुन्हा शाखेने तिघा आरोपींना अटक केली आहे. मयताची ओळख बोबडा अनारसिंग राहणार बुरहानपूर, मध्य प्रदेश अशी पटली आहे. गंभीर मारहाणीमुळे जखमी अवस्थेतील व्यक्तीचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाल्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व अप्पर अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संदेश संजय क्षेत्रे वय पंचवीस, अमन असीरमिया शेख वय तेवीस, मंगेश कालीदत्त कांबळे वय एकवीस या तिघांना अटक करण्यात आली. आरोपींनी लुटीच्या उद्देशाने मयतास बळजबरीने मोपेड गाडीवर बसवून औद्योगिक परिसरात नेले आणि लाकडी काठी व दगडाने मारहाण करून ठार मारले.
केडगाव एम I D सीमध्ये बावीस तारखेला सकाळीच एक अनोळखी व्यक्तीचा मृतदेह हा मारहाण केलेल्या अवस्थेमध्ये मिळून आलेला होता. सदर प्रकरणी अनोळखी व्यक्तींविरुद्ध खुनाचा गुन्हा कोतवाली पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासासंबंधी आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि त्यांच्या टीमने गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन उपलब्ध माहितीवरून AHILYANAGAR येथीलच संदेश संजय क्षेत्रे व त्याच्या दोन साथीदारांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी हा गुन्हा त्याला लुटण्याच्या उद्देशाने केल्याचं प्राथमिक माहिती दिलेली असून <clears throat> त्यांच्याकडे मिळून आलेल्या आधार कार्डावरून सदरचा इसम हा बऱ्हाणपूर मध्य प्रदेश इथला असल्याचं निष्पन्न झालेलं आहे.